लाया घर से मैं तो रजाई नहीं, काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं. मस्त होता बाई कालचा पिक्चर. <laughs> स्त्री मस्त होता बाई. काय मजा, काय मजा, बापा बापा. अहो, मस्त गाणे म्हणत येऊन राहिली हो अंते, आ माणसासारखी हो अंते. <laughs> तू आली का हो? आ मांजरे, माय रस्ता काटा रे, आली का हो? हो हो मांजरे. <laughs> बस बदमाश बायको आहे हो खरंच हो तू. आ आणि ते माय भाऊ आहे म्हणून तुले टिकून राहिला हो तो अनिल. आ नाही ते दुसऱ्याच्या घरी टिकली नसती बाई तू, हाकलूनच दिलं असतं तुले, रोजच मार खाल्ला असता तू ना चांगला हो. आ आणि ते काही बोलायची तुले काही चवच नाही बाई, मले मांजरीन म्हणतं. आ घे माय भाऊ तुले गरीब भेटला म्हणून. आ मार रस्त्यानं गाणे म्हणते माणसासारखी हो हो. आ आणि ते <laughs> काय ते या भाऊ गरीब म्हणत, त्या भावासारखा भाऊ तरी आहे कोणता? आ राहू दे, नको गुणगान गाऊ त्या भाऊचे, साऱ्या गावालेच माहित आहे हो त्या भाऊ कसा आहे तर. <laughs> काय काम इकडं कुठं चालली वा? न, माणसंच गाणे म्हणते असं कोणत्या याच्यात आहे हो पुस्तकात लिहून सांग बरं मला. आ बाया काही गाणे म्हणू शकत नाही? आ कोणी म्हणू का नाही म्हणू बाई, मी म्हणतो, बाकीच्या मला काही करा नाही लागत. म्हण बापा म्हण बापा, तुला येते गाणे म्हण म्हण, काटी रात म्हण का नाही तर ऊ ऊ, ऊ कोणतं म्हणतं ते तर मला येतही नाही बापा म्हणत, मी काय म्हणू बापा तुले. पण तू चालली कुठं इकडं? हो तुझ्याच घराकडं चालली बिचारे मी, माई एक काम होतं तुझ्याकडं. कोणतं काम आलो बाई तुले मायासोबत बिचारे? आ भांडा गिंडाले आली काय मायासोबत? अरे बापा भांडण भांडण निसतं. आ मी भांडतच राहतो काय हो माय? नाही तर काय, पोरीले घेऊन घे आली घरी बिनकामाची. त्या पोरीले नकभर दुःख नाही होत त्या पोरीले, बिनफालतू घरी घेऊन आली. काय घेणं देणं चाललं बा? तरी तर बरं आहे, गावातल्या गावातच पोरगी आहे, सारे म- सासू सासरे अन पोरगा तो सर्वच माहित आहे हो तुले चंदे. काहून अशी बायासारखी करतो हो तू? आता काय सांगू तुले, आता मारलं ना वा त्या जवायानं बिचारे पोरीले माया. काय मारलं मारलं करत, खूपच मारलं का? मोडमाड केलं त्या पोरीले. आ एक चापट मारली का नाही मारली? मारलं मारलं करत. आ आता आपण याच्यापेक्षा किती मार खाल्लेला आहे, खाल्ला नाही का? आ, एका चापटीसाठी ते पोरग काही एवढंही वाईट नाही ना, त्या पोरीची गलती आहे, तू काहून घरी घेऊन येत तर तिले सतरा वेळा? तेच नाही समजत बाई मले. जाऊ दे ना माय, नेऊन राहिला उद्या, उद्या सकाळी नेऊन देऊन राहिला तिचा बाप. नेऊन दे, नेऊन दे तिले पोरीले, काय आपल्या घरी बसून ठेवतं का तर? आ किती ते किती काही लाडाची पोरगी असली ना मायबापाच्या तरी कोणी मायबाप घरी बसून ठेवत नाही बाई पोरीले. आ आणि त्या पोरीले तू दहा वेळा घेऊन येतं, दहा वेळा घेऊन येतं रोशनीले. आ चांगले असूनही बी एखादी वेळेस त्याच्या मनातून अशी उतरून जाईन ना ते. आ तर मग बसचो घरी तिले घेऊन. काय तू बी आ एखाद दिवस चाट गिट देऊन दे आणि तिले सोडून दे मग तो सूरज. काय करशील? दहा वेळा ते मायच्याच घरी उठून पळत येते तर असा कसा सोडन मग तो, असा कसा सोडन माया पोरीले? बाप्पा असा कसा सोडून तो काय करण मग तो? आ हे तुई वाली पोरगी दहा वेळा त्या घरी सुटून पळत येते तर काय करण तो? तरसून तरसून द्याय ना द्यान सोड चिठ्ठी, मग काय घरी बसवशील तिले? आ हो व? घरी पोसशील काय होती मग? काय चंदा दाटली एकच गोष्ट सांगतो, तू म्हणशील अंती कशी बोलते. आ अंती जे आहे ना ते समोर तोंडासमोर बोलते. आ माय बाप आपल्या पोरीले कोणीच बसून ठेवत नाही बाई घरी. आ एवढ्या चांगल्या घरात तू पोरगी तुही नांदून नाही राहिली तर दुसऱ्या जरी एखादी दुसरा खामटोक भेटला तर मग काय करशील मग? आ काय तू पोरीचं क- घर बरबाद करून राहिली बिनफालतू. ज- जाऊ दे ना माय, आता पाठवून देतो आणि आता मी लक्षच नाही देत तिच्याकडं. जाऊ दे, तिचा बाप आहे त्या दिवशी मला लय बोलला बिचारे, जाऊ दे. आणि आता लक्षच नको देत जाऊ तू. आ तुले जर त्या पोरीचं घर बसवायचं असेल ना तर उली उली गोष्टीसाठी ना तू आणत नको देत जाऊ बाई तिले चंदा. आ राणीला किती त्रास होता हो आमच्यावाल्या, तरी राणी सांगे नाही बिचारे मग. आ आणि आता पाय बरं तिचं चांगलं झालं का नाही? आ, हो जाऊ दे बरं, जाऊ दे बरं. ते माय तुझ्याकडे एक काम होतं, ऐक ना. आणि ते कोणतं काम होतं तुझ्या मायाकडं? पैसे गिशे मागशील तर पैसे गिशे नाही आहे बापा मायाकडं. आ मी सांगतो, माय त्या दिवशीचे तीन हजार रुपये सर्वे गेले. घरात गव्हाचा कट्टा आणला मी न, आबिशीचे भरले बाई मग, आणि बचत गटाचे काही क- राणीच्या बापाले मागून ते बी दिले. माझ्याकडे नाही आहे बाई पैसे गिशे आता. पैसे कोण मागून राहिलो तुले? पैसे गिशे नाही म्हणलं बिचारे. अहो मी म्हटलं आलू चिपची किसनी अन आपल्या निर्मलाबाईच्या घरी चांगली आहे, मागच्या वर्षी का नाही तिच्याच वाल्या किसनीचं केलं होतं, किसनीनं केलं होतं मी, तर दे बा म्हणलं थोडीशी आणून तिच्या घरी. माय नाव नको सांगू, हा मी जात नाही. कोण व? येईन होय ना तू, मग काहून जात नाही? जाऊ दे न माय, त्या दिवशी दोन दोन गोष्टीचं झालं, मला बरं नाही वाटत. जा रे, तुला बरं तर वाटत नाही, बोलून तर देत, आ विचार करत नाही मांग पुढं बोलून द्याले, आणि मग म्हणतो मला बरं नाही वाटत माय, जाऊ दे माय. ते अग्गाव आहे हो तू बायको, आ काय बोलू आता तुले? अहो नाही जा, जाऊ दे ना आता, दे ना आणून थोडीशी किसनी हो. ती करून राहिली तू चिप्स, मी ना मग आणि सांडली किसनी निर्मला बाईच्या घरची, मी उद्या सकाळी टाकणार आहे. आमाय बाई आणली का हो तू ना? मग देतो ना मले, तू किसून घे न मग मला दे. मी नाही मी नाही आणली बिचारे आलू. तू टाकत आहे का उद्या? हो टाकून घेतो म्हणलं बिचारे. हा आलू आणली तर टाकून घेतो म्हटलं, तू एक किसून घे लवकर आणि मग मला देऊन दे. बरं बापा ठीक आहे, देईन आणून. अन तुरटी आणायला चालली होती मी, तर त्यासाठी आणू का मग तुरटी? देतो बापा एखादा चिपोरा त्याच्यातलाच, मग काही मी विकत आणत नाही. हो ठीक आहे ठीक आहे. मग संध्याकाळी माझ्या घरी ये जो, मग देतो मी. मी आणून घेऊन नाही देत बापा, मला वेळ नाही हो. ठीक आहे येतो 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 मी संध्याकाळी घ्यायला. तू किसून किसून घेतो आले चिप्स, मग येतो मी, नाही तर फोन करजो मग मला. का हो वा, गावातल्या गावात फोन कर म्हणते, इले याले भला नेट लागते बापा. ऐका ना वा, जतीन, हा जतीन, जतीनजी इकडे या बरं, इकडे या, मला काम आहे तुमच्यासोबत.
तू अशी जायच्या वेळेस टोकत नको जात जाऊ ना मध्ये, टोकत नको जात जाऊ ना. काय म्हणतो सांग.
मी काय म्हणलं, अं, पाच सहा किलो नाही का चांगले वाले आलू आण ना मोठे मोठे. चिप्सही बनवतो म्हटलं, चकल्याही बनवतो म्हटलं आणि पापडही बनवतो. चांगले सात एक किलो आणा, नाही तर मग दहाच किलो घेऊन या. दहा किलोचे पाच पाच किलोचे, पाच किलोमध्ये चकल्या आणि पापड बनवतो आणि पाच किलोचे चिप्स बनवतो म्हटलं. आई तर आहेच हा, तर आण जा म्हटलं तिकडून येता येता चांगले मोठे मोठे मार्केटमधून घेऊन ये जा. तुमचा मित्र तर आहे खरं, आलूचा धंदा करते वाटते ना तो, त्याच्याजवळ असेल ना चांगले. माझ्यासाठी आणजा जी, हा जवळ दहा किलो माझ्यासाठी आणजा. हा अं, तुमचा मित्र आहे म्हणते तर बापा आणजा, आणन का ती माझ्यासाठी जवाई?
हा आणि ना मामीजी, आणि ना तुम्हाला किती दहा किलो पाहिजे का?
हो हो दहा किलो पाहिजेच मले. दहा किलो आला वेळ तर कमी पडते. आता थोडस काजलले माजलले द्या लागन हा थोडेसे, तर आणजा दहा किलो, दहा किलो आणजा. लगेच मी पैसे देईन आणल्यावर हा तुम्हाला.
बरं बरं ठीक आहे ना, माझा मित्र आहे होलसेलमध्ये करते तो, तर घेऊन येईन मी तिकडून, ऑटो टाकून घेऊन येईन मग.
जा मग बरोबर आणि बरोबर ये जा.
बरोबर ये जा म्हणजे हा त्या माझ्या समोर काही बोलतो काय मला? हा बरोबर ये जा म्हणते. कुठं अं, कोणासोबत चाललो काय मग मग उठून घरीच येणार आहे ना? हा मायली दाखवून राहिली तुझ्या का पाय बा माय नवऱ्याची मला किती काळजी आहे नाही हो ज्योती?
ना अगाऊ नका बोलत जाऊ बर, अगाऊ नका बोलत जाऊ, कामापुरतं बोलत जा माझ्यासोबत. नसले बोलायला लावतात, मी बोलणारच नाही आता तुमच्यासोबत कधीच.
<laughs> नाही हो माय डॉल, मजाक केलं, बोलणार नाही बोलणार नाही, मला माहिती आहे तू बोलत नाही मग माझ्याजवळ सोबत आठ आठ नऊ नऊ दिवस. हा मजाक केली मी ना, मजाक केली. हा, मजाकही नाही करू का?
अशी मजाक राहते का मग? मी तुम्हाला चांगले आहे नाच म्हणलं हा का बा ल बरोबर ये जा. आता तुम्ही उलटाच पकडता त्याच्यातलं माय आली म्हणून होय का मायवाली एवढी कदर करतो. मी बी आता नाही का त्या घनश्याम दादासारखीच करून राहिली. हा
तिच्या माय बी आणलं का तू अजून घरच्यांचं नाव म्हणतात त्याच्यावरून काय टोमणे मारतो मला? अहो मी नाही करत त्याच्यासारखं तुझ्यासोबत. नाही एवढी बेबी डॉल घरी असल्यावर काय ले मी हे करीन तो? हा एवढी चांगली सुंदर बायको असल्यावर मी काही हे करणार आहे का? जाय बरं तू जाय त्या माझ्यासोबत बोल मस्त, डोकं फ्रेश होईल, मी चाललो कामावर, मला जायचं आहे, माझी ट्रेन आहे चालती जाय नाही तर. ती अलगच आहे. हा टोमणेच मारते मला घनश्यामवरून. हा तिने माहीत नाही ना माय तिच्यावर किती प्रेम आहे. हा तिच्याशिवाय मी कोणत्या पोरीकडे कधी पाहत नाही हा वाईट नजरेने, तरी पण माझ्यासोबत अशीच वागते ती, लक्षात देते माझ्याकडं. जाऊ दे म्हणा, बरं आहे, त्या निमित्तानं माझ्यासोबत चांगली बोलते तसंही चांगली वागते तसंही. नाही तो माझ्यापेक्षा सुंदरच आहे म्हणे मध्ये. हा तुमच्यापेक्षा दहा पटीने सुंदर आहे म्हणत मध्ये. आणि आता माझ्या मोबाईल चेक कर, पॅन्टातल्या खिशात पाय का आहे का नाही. हा
झालं होतं या जवायासोबत <laughs> काय झालं? काय नाही बाई, त्या जवाई पागल आहे, जाऊ दे. <laughs> काय बोलतो पागल आहे का? अहो तुला वागवली असती का बिचारे, पागल असतात त्या माणसासारखा समजदार माणूस नाही बाई. <laughs> जाऊ दे आता. बाई कधी तर माझ्याकडून भाग घेत जाऊ तू. आ सूरजच्या वेळेस सूरजकडून भाग घेत, जवायच्या वेळेस जवायाकडून भाग घेत, माझ्याकडून घेतच नाही. मी काय एवढी वाईट आहे काय हो? नाही हो नाही, चांगली पोरगी आहे मायवाली. ती सासू कुठे गेली हो बाई? आहे ना घरात, पोहे बनवून राहिली माय सासू, पोहे खायची इच्छा झाली तर म्हणून. अं, काहून काम होतं का तुला? हो हो भिशीचं काम होतं ना, ते आल्या सासूचा नंबर निघाला ना तर पैसे जमा व्हायचे आहे, तर त्याने म्हटलं ये जा बा घरी, जाऊ दे तूच सांगून दे निरोप. आता चाललीस घरात तर मला वेळ नाही बसाचा. ठीक आहे मग. मेरे महबूब मेरे महबूब तेरा तड़पना तो बनता है मेरे महबूब मेरे महबूब तेरा तड़पना तो बनता है. मस्त झाले बाई मायवाले चिप्स हो. आ मस्त मोठे मोठे गोल गोल मस्त आणले होते बाई राणीच्या बाबानं. आ मग आलू मस्त माय बाई मस्त टाकले होई ना चिप्स तर. आ आणते अयो माय गंगे, आ किती अंगाचं पाणी झालं हो मायावाला. आ अहो सांगत तर जा मी आली म्हणून. अमाय भेली का आणते तू? गेली काय म्हणतो अजून? आ मला वाटलं राणीचा बाबस आला, आता मारते म्हटलं मला एक मागून. आ मायावर एक लात गाणे म्हणत आहे काय म्हणून. आ मी तू तू तुले सांगायला तर पाहिजे ना मला. आ हे अशी गाणे म्हणन तर ते अनिल भाऊ मारून नाही इथे इथे काय पूजा करा ना. लयच घाबरली बाई हे वाली. काय हसून राहिली अजून तिकडे तोंड करून हसाले. हसू नाही तर काय करू मी? आ लढ म्हणतो काय मला बिचारे आता. आ गेले माझ्या लढाचे दिवस, आला माझ्या नवरा, आता मला कोणतं टेन्शन नाही बाई. हल्लीच बाई आहे बापा, तू काय म्हणत, काय झालं काय म्हणतं सांग आता. अहो चिप्स म्हटलं मस्त मोठे मोठे चिप्स पाडले होते ना. आ निर्मलबाईची हे बाई आहे आहे ना किसनी, मला माहित आहे तिचेच किसनी चालते आपले येटायात जास्त करून. मस्त किसनी आहे बाई, माझ्या घरच्या किसनीनं लयच जाडे पडते हो. मग आता काय म्हणतो तू? ते चंदन नेली हो किसनी, माझ्या घरी नाही आहे बापा किसनी, निर्मलाबाईची सोय पण चंदन नेली. अशी काऊन म्हणून राहिली हो? आ मी तुला नाही मागत ना, निर्मलाबाईच्याच घरी जाईन मागाले मी, त्या घरून नाही नेत. सांगू राहिली मोठी तर माझ्या घरची नाही वय, निर्मलाबाईच्या घरची वय आणि चंदाना नेली. तुला म्हणलं काय मी किसनी विषय काही? आ का मला दे का काही असं म्हणलं काय? नाही व तसं नाही म्हणलं मी, माझ्या घरी आहे नाही म्हणलं किसनी. माग ना बाप्पा माग, मी कुठं का नाही म्हणतो, माय काय घरचं चाललं, किसनी काय झिजून जाणार? मागतली न कोण केली बी तर काही बी. बापा म्हणूनच अशी राहिली ना, माझ्या घरी आहे नाही किसनी, चंदान नेली, जशी काय झिजून राहिली खरं तरी तर बरं झालं त्या घरची वय नाही. काय व तू गंगा, माझ्या घरची असती तर मी म्हणलं असतं घेऊन जाय माय, दुसऱ्याच्या घरची वय तुटली फुटली मला भ्यावं लागते बिचारे. तिची चांगली किसनी आहे, एक तर महागाची किसनी आहे तिची. बरं माझ्याजवळ आहे नाही ना, चंदाच्या घरी आहे असं म्हणलं मी ना. हा माहीत पडलं, मी निर्मलाबाईच्या घरी जाऊन मागून घेऊन येईन. एवढं काय ना, मी आता दोन दिवस नाही करत, दोन दिवसानंतर करीन. अजून आलू फालू आणायचेच आहे. मस्त पडले होते वाले पण चिप्स. तिथं नाही मग थोडीशी टाकू लागाले, एकटीनच टाकले नाही मी एवढे पाच किलोचे. पाच किलोचे बनवले तू ना चिप्स? नाही व पाच किलोचे नाही बनवले, चंदाच्या घरून नेऊन टाकले. अ, हे पापडही बनवले आणि चकल्या बनवल्या, ठेवही बनवले, चंदाच्या घरी टाकले. इकडं म्हटलं बकरी मकरी येत आणि जागा नाही होती, चंदाच्या घरी नेऊन टाकले काही. असं असं कुठं फिरून राहिली हो इकडं?
कुठे फिरीन मी? तू काय मानावर होय विचारून राहिली? कोणाशी ह्याकडल्यावानी बोलतो व, ह्याकडल्यावानी बोलाले बिचारे. मग म्हणतो बोलत नाही म्हणून, आणि बोलली तर ह्याकडल्यावानी बोलत. जाऊ दे माय, त्यासोबत बोलाले ना मला वेळ नाही आहे, काम आहे मायावाल्या घरी पडलेले. तुले कोण म्हणलं फिरून ये म्हणून बंदा गाव? कायले फिरून राहिली मग? जा ना, कर ना काम. आणि ते तू काय जास्त नको बोलत जाऊ बरं माझ्यासोबत. हा तुले सांगतो मी, कामापुरतं बोलत जा. कशी आहे गडे बाई? हा तू चालली ना माझ्या घरी, मी आली काय होतो या घरी? घे चालली मग त्या घरून. चांगलं बोला दोन शब्द तर इले मोठा माज येते पाड्या वानाची. हा एखाद्या हिरोईन सारखी गाणीच म्हणत राहते. आ स्वतःला अठरा वर्षाचीच समजते, सतरा अठरा वर्षाची. तरी बरं झालं, पोरग हाय या पोरगी आहे, पोरीचं लग्न झालं. आ तरी तर नवरी नवरी सारखीच समजते स्वतःले. मार गाणे म्हणते, गाणे म्हणाले. भादरटोंडी तिथं जाऊन बडबड करू राहिली. माझ्या समोर बोल ना म्हणा, काय बोलायचं इथं. इथं तुडवतं धरून इली आता चांगली. मग म्हणा गाणे, नाही तर एखादी अजून कर म्हणा नवरा दुसरा गाणे म्हणू म्हणू.
आई तुला काय बोलावलं मला वाटतं काय झालं? खाली तर बोलू शकली असती ना.
अरे नाही, मले हे सांगे संध्या, राणीले सलाईन लागली म्हणते का? सलाईन लागली तिले, काय झालं रे असं? काही हाय गे का बापा?
आई हाय गे का म्हणजे?
अरे बयाडा म्हणजे काही पोटोसी गी आहे का म्हटलं राणी, काही आहे का? डॉक्टरनं काय सांगितलं का असं म्हणत आहे. अचानकच बिमार कशी काय पडली बा, माय हे म्हणणं होय.
<laughs> नाही आई, तसं किसं काही नाही आहे. अहो ते थोडीशी आहे आता, एखादी असते माणूस नाजूक. पोट्टाई ना तिला घासू घासू कलर लावला ना संध्या येताना, हा ते ओली झाली, त्याच्यामुळे थंडी लागून ताप आला तिथे, बाकी काही नाही. सलाईन म्हणजे डॉक्टर ते अशक्तपणासाठी अशक्तपणासाठी म्हणे सलाईन लावा म्हणे. अजून बोलावलं होतं संध्याकाळी, पण मग ते राणी म्हणे नाही म्हणे, मी नाही जात म्हणे. एकच घेतली तिनं मग.
असं असं मला वाटलं का काय झालं बा, दोन दिवस झाले झोपूनच झोपून आहे, झोपूनच झोपून आहे, तर काय झालं बा? दे ना मायच्या घरी पाठवून आराम कराले, दे पाठवून करन मायच्या घरी दोन चार दिवस आराम. हा दे ना पाठवून, नाही तर. हा हो रे सागर?
आई बा माझ्या घरी काय पाठवून तिच्यावर राहू दे ना, दोन तीन दिवस झोपू दे ना, करू दे ना तिला आराम.
पाय बापा तुले काय वाटते, ह्या पोट्ट्याने म्हणलं का हे उलटच बोलते. हा तिकडं गेली असती मायच्या घरी, दोन चार दिवस आराम केला असता, काय झालं असतं?
चाल बरं, एक कप चाय मांडून दे मला, एक तर थकल्यावानी लागून राहील. चाल बरं आई, दे बरं.
हो देतो ना आता, सारा मरेच तर करा लागून राहिलं माय. पोट्ट्या इथे अशा बदमाश आहे दोनच्या दोन आहे. आता मोठीचे तर पेपरच आहे, पण हे लाईनी लाईनी करू नाही लागत ना रे बरोबर. आ तिले बावर थोडसा त्या मतानं ऐकते ते पोट्टी. आ आता ते राणीची आता तर तब्येतच खराब आहे, मलेच किती माय कंबर ना कंबर दुखून गेली सारी.
हो चल.